ढोल ताशा पथक याचे अग्रगण्य ताशावादक संजय भाऊ साळवी यांच्याकडे जोरदार झाले पाहिजेत. तसेच ढोलकवर साई माऊली भजन मंडळ खार चा उत्तम आणि प्रमुख ढोलक वादक असा आमचा सर्वांचा लाडका राजन केरकर यांच्याकडे जोरदार झाले पाहिजेत. आणि ज्याने तुम्हाला मगाशी आपल्या गायनाने मंत्रमुग्ध केला असा आमचा सर्वांचा लाडका ढोलकी वादक सागर चव्हाण यांच्याकडे जोरदार झाले पाहिजेत. धन्यवाद. कार्यक्रम आवडतोय? धन्यवाद. आता जे एक भजन आहे, खरं तर हे भजन नाही म्हणू शकत आपण याला, एक हे गीत आहे जे मी चालताना किंवा आता आम्ही चालतो पदयात्री साईधाम पदयात्रा मंडळ गिरगावचे आम्ही पदयात्री आहोत, पण चालताना हे जे मी लिहिलंय, जे बघितलंय ते मी लिहिलंय आणि ते गाण्यात उतरवतोय. हे भजन नसून एक गीत आहे, तुम्ही सर्वजण एन्जॉय करू शकता या गीताला. चालेल ना? घ्यायचं? भांडूपचा आवाज कमी आहे काय? घ्यायचं का? क्या बात आहे, शंभो, घेऊया. हा हॅलो. संत शिरोमणी सद्गुरु साईनाथ
महाराज की जय.
बोल मेरे कंदील बाबा
महाराज की जय.
खरं तर तुम्ही प्रत्येक गाण्याच्या वेळी आम्ही प्रत्येकजण कंदीलबाबा महाराज की जय असं म्हणतो आणि आमच्या भजन मंडळाचं नावच कंदीलबाबा भजन मंडळ आहे. खरं तर ऐकायला वेगळं वाटतं, कोणाकोणाला काही माहीत नसेल तर हे कंदीलबाबा म्हणजे आमचे जागेवाला. या जागेवाल्याच्या नावाने आम्ही या भजन मंडळाचं नाव ठेवलं आहे आणि भोलेनाथाची त्या पिंड आहे असं आम्ही त्या मानतो त्यांना, जागेवाल्यांना. तरी हे कंदीलबाबा महाराज आमच्या सदैव पाठीशी आहे आणि त्यांच्यामुळेच आज आम्ही इथपर आहोत. समंदर के तूफानों में फंसा हूँ, किनारा नहीं मिलता, आशियाने बहुत बनाए मैंने पर सहारा नहीं मिलता. वो मुझे देख कर ताने मारने वालों, वो मुझे देख कर ताने मारने वालों, अब ठहर जाओ, मैं साई भजन वाला हूँ, रोके से नहीं रुकने वाला. खरं तर मी लिहिलंय मैं साई धाम वाला हूँ, कारण की आमची पालखी साईधामची गिरगावची. पण खरं तर साईधाम असू द्या, साई सेवक असू द्या, साई लीला असू द्या, श्रद्धा सबुरी असू द्या, साई भजन असू द्या, पालख्या वेगवेगळ्या आहेत, गाड्या वेगवेगळ्या आहेत, पण स्टेशन एकच आहे. कोणतं? शिर्डी. तो मुझे ना छेड़ो, मैं साई भजन वाला हूँ.
भाई, जलने वाले जलते हैं, साई भजन वाले वन साइड चलते हैं. तो मुझे ना छेड़ो, मैं साई भजन वाला हूँ. अरे रोक सके तो रोक लो, मैं शिरडी चलने वाला हूँ. मुझे ना छेड़ो, मैं साई भजन वाला हूँ. रोक सके तो रोक लो, मैं शिरडी चलने वाला. मुझे ना छेड़ो, मैं साई भजन वाला. रोक सके तो रोक लो, मैं शिरडी चलने वाला. हाँ, मैंने घर बार छोड़ा, दिल वाली से दूर हुआ, माँ की दुआएं लेके शिरडी को मैं चल दिया. माँ की दुआएं लेके शिरडी को मैं चल दिया. माँ की दुआएं लेके शिरडी को मैं चल दिया. हाँ, मैंने घर बार छोड़ा, दिल वाली से दूर हुआ, माँ की दुआएं लेके शिरडी को मैं चल दिया. माँ की दुआएं लेके शिरडी को मैं चल दिया. माँ की दुआएं लेके शिरडी को मैं चल दिया. शिरडी को मैं चल दिया. दिसतोय का मी आता? मैंने घर बार छोड़ा, अपनी दिलवाली से थोड़ा दूर हुआ. किस किस की दिलवाली है? हात वर करायचा बिंदास. प्यार किया तो डरना क्या. आणि बघा, दिलवाली म्हणजे फक्त गर्लफ्रेंड नाही, आपली बायको पण असू शकते, आहे की नाही? पालखी किती दिवसाची आहे? साई भजनची पालखी किती दिवसाची आहे? 8, बरोबर ना? जर पालखी 9 दिवसाची आहे तर दिलवाली बरोबर फक्त 7 दिवस दूर आहोत, क्योंकि मेरी दिलवाली पहले दिन पहले हॉल तक मेरे साथ आती है और आखिरी दिन शिरडी भी मेरे साथ आती है. भाई, चाहे जैसी भी है, चाहे गोरी है, चाहे सावली है या फिर मेरे जैसी काली है, पर मेरी दिलवाली साईराम वाली है. हाँ, मैंने घर बार छोड़ा, दिलवाली से दूर हुआ, माँ की दुआएं लेकर शिरडी को मैं चल दिया. की दुआएं लेकर शिरडी को मैं चल दिया. माँ की दुआएं लेकर शिरडी को मैं चल दिया. शिरडी को मैं चल दिया. दिलवाली फोन पे फोन कर रही है, बाबू कुठे पोचला? बाबू बोलतो, अगं बाई म्हणजे आता फोन न करू, बाबांची पालखी खांद्यावर आहे, जरा हॉलला पोचतो, फोन चार्जिंगला लावतो, मग तुझ्याशी बोलतो मी. आणि बघा, बायको सारखी काळजी फक्त आई घेऊ शकते, पण जी बायको काळजी घेते ना, अहो ऐकलात काय, जेवलात की नाही, भले शिव्या घालेल दोन, पण विचारेल जेवलात की नाही, बरोबर की नाही? आणि बायकोंचा हक्क आहे, भले शिव्या घाला पण विचारा जेवलास की नाही.
आणि माँ की दुआएं, माँ की दुआएं हमेशा अपने बच्चों के साथ होती है. चाहे बेटा गुंडा हो, मवाली हो या सीधा साधा हो, पर माँ की दुआएं हमेशा अपने बच्चों के साथ होती है. पालखीला चालताना आता आपण काय, जे पैसेवाले पब्लिक आहे ते काय पैसे जमा करून, सेव्हिंग करून जाते पालखीला. पण काय काही जण काम धंद्याला नसतात, कोणी कॉलेज स्टुडंट असतं, ते मग पेपर लाईन टाक, दूध लाईन टाक, कॅटरेसची ऑर्डर मार, इव्हेंटची ऑर्डर मार, सर्व जमा करून पैसे पालखीला जातो. पण पालखीला जाणं म्हणजे पक्का. आणि साई भजन तर आपली हक्काची पालखी म्हणजे जायलाच पाहिजे, बरोबर आहे की नाही? पैसे संपतात चालताना. साई भजनची पालखी, दोन टाइम मस्त VIP जेवण, दोन टाइम नाश्ता भरपूर, चालताना पण नाश्ता भेटतो, समोसा, वडापाव भेटतो की नाही? पण पैसे संपतात पोरांचे आणि शिर्डीवर येताना लाडू पण तर आणायचे असतात. मग आईला मस्का मारतात, अगं आई, माझे पैसे संपले, पप्पांना फोन कर, मला लाडू आणायचे येताना, जरा पैसे विषय पाठव. मग पप्पा सीधा जीपे. हाँ, मैंने घर बार छोड़ा, दिल वाली से दूर हुआ, माँ की दुआएं लेके शिरडी को मैं चल दिया.
की दुआएं लेके शिरडी को मैं चल दिया, माँ की दुआएं लेके शिरडी को मैं चल दिया.
शिरडी को मैं चल दिया. मेरे पापा ने, मेरे डैडी ने, मेरे फादर ने, मेरे पप्पा ने, मेरे पप्पा ने पैसा मुझको भेजा है, ओ मेरे पप्पा ने पैसा मुझको भेजा है. सीधा जीपे 2000 बैंक में. अरे, आपला पप्पा तो खूप पैसे वाला है भाऊ, इसलिए तो रोक सके तो रोक लो, मैं शिरडी चलने वाला है. मुझे ना छेड़ो, मैं साई भजन वाला. रोक सके तो रोक लो, मैं शिरडी चलने वाला. मुझे ना छेड़ो, मैं साई भजन वाला. रोक सके तो रोक लो, मैं हाँ, झोपड़ी में रहने वाले दिल के बड़े सच्चे हैं, बाबा सब जानते हम बुरे कितने अच्छे हैं.
सब जानते हम बुरे कितने अच्छे हैं, जानते हम बुरे कितने अच्छे.
हाँ, झोपड़ी में रहने वाले दिल के बड़े सच्चे हैं, बाबा सब जानते हम बुरे कितने अच्छे हैं.
सब जानते हम बुरे कितने अच्छे हैं, बाबा सब जानते हम बुरे कितने अच्छे हैं.
हम बुरे कितने अच्छे हैं. झोपड़ी में रहने वाले दिल के बड़े सच्चे हैं और बाबा सब जानते हैं हम बुरे कितने अच्छे हैं. खर तर कंदीलवा साई मंडळ म्हणजे सांताक्रूजचं विमानतळ आणि त्या विमानतळाच्या लगत जी झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीतलं आमचं साई भजन मंडळ आहे. खरं तर आज आम्ही कुठल्याही वाईट वळणावर असतो, पण सद्गुरू साईनाथांची जी कृपा आहे आणि त्यांची जी भक्ती आहे, त्यामुळे आज आम्ही भजनाला बसलोय आणि भांडूप सारख्या इतक्या प्रतिष्ठित असं शिवाई मित्र मंडळाच्या आवारात आम्ही भजनाला संधी दिली, त्याबद्दल कंदीलवा साई मंडळ आपले शतशः आभारी आहेत, शतशः आभारी आहेत, शतशः आभारी आहेत. बघा.
चाय किंवा जेवल्याशिवाय आपण पाठवत नसतो कोणालाही. आणि साईराम बोलला की जेवणच जायचंय. हाँ, झोपड़ी में रहने वाले दिल के बड़े सच्चे हैं, बाबा सब जानते हम बुरे कितने अच्छे हैं, सब जानते हम बुरे कितने अच्छे हैं, बाबा सब जानते हम बुरे कितने अच्छे हैं, हम बुरे कितने अच्छे हैं. मेरी मुसीबत को, हर मुसीबत को, मेरी मुसीबत को, हर मुसीबत को, मेरी मुसीबत को साई ने ही टाला है, मेरी मुसीबत को साई ने ही टाला है. शंभो साई का आई महाकाल. यहाँ पे एक ही नाम चलता है साई लीला, यहाँ पे एक ही नाम चलता है साई लीला, यहाँ पे एक ही नाम साई लीला. आमचा साऊंडवाला आधी साईलीला पदयात्री आहे म्हणून त्याच्यासाठी एक गाणं. लालबाग की शान मेरी जान है साई लीला, लालबाग की शान मेरी जान है साई लीला, लालबाग की शान मेरी जान है साई लीला, लालबाग की शान मेरी जान है साई लीला. हाँ, लालबाग के राजा का हाथ अपने सर पे, मुंबई का राजा तो है अपने संग में, तेज का राजा क्या किसी से कम है, चिंतामणि के चर्चे तो है घर घर में. लालबाग के राजा का हाथ अपने सर पे, मुंबई का राजा है अपने संग में. अरे तेजुकाया का राजा क्या किसी से कम है? और चिंतामणि के चर्चे तो है घर घर में. इसलिए बापा की कृपा से पल रही है साई लीला, बाबा की कृपा से पल रही साई लीला, बाबा की कृपा से पल रही है साई लीला, बाबा की कृपा से पल रही है साई लीला, बाबा की कृपा से साई लीला. लालबाग की शान मेरी जान है साई लीला, लालबाग की शान मेरी जान है साई लीला, लालबाग की शान मेरी जान है साई लीला, लालबाग की शान मेरी जान है साई लीला. चल चल मुसाफिर मस्ती में, मस्ती में, अरे धूम मची है शिरडी में. चल चल मुसाफिर मस्ती में, मस्ती में, धूम मची है शिरडी में. साई बाबा मेरा रखवाला, हर मुसीबत में मुझको संभाला. साई बाबा मेरा रखवाला, हर मुसीबत में मुझको संभाला. चल चल मुसाफिर शिरडी में, शिरडी में, धूम मची है शिरडी में. चल चल मुसाफिर मस्ती में, मस्ती में, धूम मची है शिरडी में.
भाई, जलने वाले जलते, साई भजन वाले वन साइड चलते. की शान मेरी जान है साई भजन, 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 की शान मेरी जान है साई भजन. क्या बात है! धन्यवाद.